पण या जिल्ह्यामध्ये काही लोकांना विकास होऊ द्यायचा नाही, म्हणून काहीतरी नाव द्यायचं, काहीतरी बोलायचं. आम्हाला एवढंच म्हणायचं, या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे गटाची शिवसेना म्हणजे आदरणीय बंडू जाधव यांची सेना आणि राहुल पाटील यांची सेना, ही खरी शिवसेना जिल्ह्यामध्ये उरलीच नाही पा आपल्या. मला सांगा, दोन्ही जिल्हा प्रमुख उद्धव ठाकरे गटाचे दुसऱ्या पक्षात प्रवेश केला, 3 महिने झाले त्यांच्याकडे जिल्हा प्रमुख पद नाही कोणाकडेच, आणि ते आम्हालाच म्हणायलेत. असं काही भारतीय जनता पार्टीमध्ये हे कोणा एका भोवती पक्ष फिरत नसतो. पक्षामध्ये कोर कमिटी आहे, जिल्ह्याला कोर कमिटी असते, देशामध्ये कोर कमिटी असते. त्यामुळं परत एकदा मी पक्ष नेतृत्वाचा आभार मानतो. मला एक चांगलं काम करण्याची संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पक्षानं दिली.